टाकून दिलेल्या नारळापासून क्रांतिकारी कार्य उभा करणारे सावंत सर यांच्या इंडस्ट्रीला भेट देण्यासाठी आज आपण Latur ला आलेलो आहोत. या नारळापासून आपण एक चांगल्या वस्तू किंवा क्वालिटी प्रोडक्ट कसे तयार करू शकतात हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, जनता न्यूज चॅनल मध्ये स्वागत आहे. मी अजमेर सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, तर हे जे टाकून दिलेले नारळ आहेत याच्यापासून आपण जे प्रोडक्ट बनवतात त्याच्यात आपल्याला संपूर्ण माहिती सांगा, आपल्या इंडस्ट्रीचा पत्ता आणि थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, अं, माझं नाव आहे अमोल केशवराव सावंत. आमच्या इंडस्ट्रीचं नाव आहे Sawant Industries and Agro Product Latur.
हम्म. याची कधी स्थापना झालेली सर?
ह्याची स्थापना सन दोन हजार अठरा मध्ये झालेली आहे सर.
दोन हजार अठरा मध्ये.
दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा मी Latur एम I D C मध्ये प्रयोग केला होता. माझे छोटे बंधुराज श्री तुषार केशवराव सावंत यांनी केलेला प्रयोग आहे तो.
हम्म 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 हम्म
तो तिथं सक्सेस झाला, पण आपल्या घराजवळ पासून जवळ पाहिजे व आपल्याला इझी मध्ये काम करता येईल, त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहेत पुन्हा.
हम्म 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 येस, नवीन एम I D C आहे.
नवीन एम I D C मध्ये आम्ही शिफ्ट झालेलो त्यानंतर.
ठीक आहे,
आणि ह्या इथे ह्या जागेमध्ये दोन हजार अठरा पासून आम्ही आजपर्यंत काम चालू केलेलं आहे, आमचं चालू आहे.
चालू केलेलं आहे. तर आपण आता पुढे जाऊन मध्ये पाहूया की कशा पद्धतीनं त्या नारळाच्या जे टाकून दिलेले आहेत नारळ त्याच्यापासून कसे प्रोडक्ट बनवले जातात. तर आपण जे वेस्ट टू वेल्थ ज्याला म्हणतो त्याचा उपयोग केलेला आहे, जेणेकरून आपल्याला इकॉनॉमी मध्ये फायदा होईल. सर, हे टाकून दिलेल्या नारळापासून तयार झालंय का?
हो, हे टाकून ज्या नावातून केलेलं आहे आम्ही.
हा हा, कोकोपीट आहे.
ह्याला कोकोपीट म्हणतात.
आणि किती दिवसात तयार होते हे?
हे एका दिवसामध्ये दोन टन माल तयार करतो आम्ही.
एका दिवसात दोन टन.
दोन टन माल तयार होतो आमचा.
आणि याची विक्री जी आहे ते होलसेल मध्ये होते का?
होलसेल मध्ये विकलं जातं.
म्हणजे जर समजा शेतकऱ्यांना आणि नर्सरीवाल्यांना मटेरियल पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो.
हो, देऊ शकतो आम्ही, देतो आम्ही.
तर ज्या शेतकऱ्यांना किंवा नर्सरी उद्योगासाठी कोकोपीट पाहिजे तर आपण इथं संपर्क करू शकता. सर, मोबाईल नंबर सांगा आपला संपर्क
आमचा संपर्क नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी नव्याण्णव नव्याण्णव चौदा. हा माझे बंधुराज तुषार सावंत यांचा नंबर आहे व माझा नंबर शहाण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव चौदा
नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव चौदा.
चौदा.
ठीक आहे सर. तर आपण जवळ येऊन पाहू शकतात की खूप मोठ्या प्रमाणात इथं कोकोपीट तयार झालेलं आहे. याला किती दिवस लागले तरी अंदाजा?
हे तयार करायला मला चार दिवस लागलेला.
बघा प्रेक्षकांनो, चार दिवसाचं हे प्रोडक्शन आहे आणि हे खूप उत्कृष्ट दर्जाचं ओरिजिनल असं कोकोपीट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे आंध्र, तामिळनाडू अशा भागातून येत आहे. आता हे Latur मध्ये आपल्या उपलब्ध झालेलं आहे.
हो, Latur मध्ये गेले आठ वर्ष झाला आम्ही हा व्यवसाय करतो.
हा
आम्ही Latur, Latur च्या आसपास जे तालुके जिल्हे आहेत, जसं बीड झालं, नांदेड झालं, धाराशिव झालं, अं, जालना, ह्या ठिकाणी आम्ही कोकोपीट सप्लाय करतो.
हा हा सप्लाय करतात, बरोबर.
सप्लाय.
काय प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या आपल्याला जवळ मिळाले म्हटल्यावर?
शेतकऱ्याची प्रतिक्रिया शंभर टक्के शेतकरी स- स- समाधानी आहे, कारण त्यांना रिझल्ट कसे भेटले आमचे क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये रिझल्ट आम्ही भेटलो.
समाधानी आहेत. रिझल्ट क्वालिटी आणि जवळ मिळायला लागले. ठीक आहे, धन्यवाद सर. आता या ठिकाणी आपण बघूया की त्या टाकून दिलेल्या नारळापासून कसं हे धागा तयार झालेला आहे. आता हे हे धागा तयार होण्यासाठी काही प्रक्रिया आहे आणि त्या नारळाचं या मशीन मध्ये टाकल्यानंतर बघा इथं एक एक नारळ टाकायला सुरू आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं या ठिकाणी धागा व
परिपूर्ण पडलं जातं व जो कोकोपीट आहे भुसा,
हा.
असं आहे का? हा. तर एकाच मशीन मध्ये दोन काम होत आहेत. बघा, एका मशीन मध्ये दोन काम आहेत. फायबर त्या बाजूला पळत आहे आणि कोकोपीट या इकडल्या बाजूला पळत आहे. आणि अशा पद्धतीने हे काय झालेलं आहे? कोकोपीट तयार झालेलं आहे. हा, मेन मशीन हे आहे.
आपल्या उद्योगामध्ये मेन मशीन हे आहे, त्यातून नारळ फोडलं जातं, ह्याच्यातून फायबर वेगळं होतं आणि भुसा वेगळा जातो.
हा, नारळ फोडलं जात आहे, फायबर वेगळं.
तो भुसा आहे तो कोकोपीट असतो.
एकच मशीन तीन कामं करायली, नारळ फोडणं, त्यानंतर फायबर बाजूला काढणं आणि हे कोकोपीट बाजूला काढणं. हे आपल्याला म्हणजे कुठून मागवावी लागली मशीन हे सुरुवातीला?
हे मशीन आम्ही स्वतः तयार करतो, स्वतः आपण तयार करतो मशीन स्वतः तयार करतो.
हा? स्वतः तयार केलेली आहे. बर बर, हे सगळं इंजिनिअरिंग वर्क आपलीच आहे.
आमचे आपली माझे छोटे बंधुराज आहेत, ते सर्व पाहतात.
हा, बर बर. खूप अं, म्हणजे मेहनत आणि कष्ट लागले हे सगळं उभं करायला.
खूप लागले.
कोकोपीट बाजूला निघतोय.
तो कोकोपीट बाजू होतो आणि मग फायबर बाजू निघाला, फायबर इकडे चाळून बाजू निघाला.
हा, तर बघा, या प्रक्रिया एक प्रक्रिया झाल्यानंतर दुसरी प्रक्रिया आहे की निघालेलं फायबर आणि जे कोकोपीट आहे या मशीन मध्ये टाकलं जात आहे, जेणेकरून हा स्वच्छ आणि
स्वच्छ आणि क्लीन फायबर आपल्याला क्लीन ह्याच्या फायबर मध्ये ते गाठी असतात, जे कोकोपीट चिटकलेलं असतं ते वेगळं होत जातं.
हा हा
कोकोपीट खाली पडतं आणि लक्षणाचं फायबर लागतं, ते फायबर आपल्याला मिळतं त्याच्यात.
हा या दुसऱ्या मशीन मध्ये स्वच्छ आणि एकदम क्लीन फायबर निघण्यासाठी जे कोकोपीट बाजूला करायचंय तर ह्या मशीनीमधून त्याचा बाजूला केलं जात आहे. आणि जवळ येऊन पाहू शकतात की या ठिकाणी कोकोपीट हे टोपल्यामध्ये भरलं जात आहे. आणि हे मशीन सुद्धा आपण अं, इथं बनवले का मागवले?
नाही, आपण आपण बनवलेलं.
आपल्यालाच बनवावं लागतं. म्हणजे ह्याची माहिती आपल्याला सुरुवातीला कशी मिळाली? अडचणी तर भरपूर आल्या.
सुरुवातीला ह्याची माहिती खूप अडचणी आल्या.
हा, ते वाळू घालायचंय. वाळल्यानंतर याच्यामध्ये एक चांगली क्वालिटी निर्माण होते, कलर चांगला याचा तयार होतो. हे तिसरी प्रक्रिया आहे. बाहेरच्या बाजूला टाकलेलं पूर्ण वाळून या ठिकाणी आणलंय. आणि चौथ्या प्रक्रियेसाठी आपल्याला पुढे जायचंय. सर, किती दिवस लागतात ह्याला वाळू घालायला?
एक दिवसामध्ये नाही, नाही, तीन ते चार तासामध्ये वाळलं जाते, वाळलं जातं खूप लागतं.
एका दिवसामध्ये चार तासात वाळलं जात आहे. आणि किती निघतं एका दिवसाला फायबर?
हे एका दिवसात एक टन माल फायबर, एक टन कोकोपीट जातो दोन टन येतो फायबर, एक टन निघला जातो.
एक टन. आता किती दिवसात आहे? हा, बघा, एका दिवसामध्ये हा कमी जास्त एक दोन दीड टन कोकोपीट तयार होत आहे आणि एक टन एका दिवसाला फायबर तयार होत आहे.
कमी जास्त कमी जास्त
आता एवढ्या प्रक्रियेमध्ये आपल्याकडे किती लेबर आहेत सध्या?
माझे सात लेबर आहेत आणि दोन लेबर मटेरियल आणण्यासाठी आहेत, नऊ लेबर टोटल, दोन लेबर म्हणजे टोटल नऊ लेबर.
बर, सात लेबर आहेत आणि दोन लेबर आणण्यासाठी, हा म्हणजे नऊ नऊ लेबर आहेत. आणि एवढं एक हे किती होईल अंदाजा? किती टन होईल?
आता हे तीन चार टन माल आहे.
तीन चार टन म्हणजे दबून बसलेला आहे. हा, तर तीन चार टन हे माल आहे. त्याला पुन्हा
फायबर मध्ये गाठी असतात, त्या गाठी सेपरेट करण्यासाठी हे मशीन वापरली जाते.
हा वेगळी मशीन आहे.
वेगळी मशीन आहे,
तर या ठिकाणी क्लीन केल्यानंतर काही गाठी उरतात या फायबर मध्ये, त्या गाठी दूर करण्यासाठी हे हा तर या मशीन मधून एकदम मऊ आणि सॉफ्ट असं फायबर तयार होतं.
विलोईंग मशीन आहे. फायबर.
पूर्ण मटेरियल याच्यातून काढावं लागेल.
पूर्ण मटेरियल काढून हे ह्या मशीन मटेरियल काढल्यानंतर जे आपलं फायबर मिळालं जातं ते फायबर आपण रसी बनवण्यासाठी वापरलं जातो.
म्हणजे कापसा जसं सरकी वेगळी केली जाते तसं त्या प्रकारे मशीन आहे.
हा, त्या प्रकारे त्या त्या प्रकारे
तर हे फायबर हा
तुम्ही पाहू शकता ते बघा, मगाच्या फायबर मध्ये फायबर क्लीन आहे आणि रसी योग्य आहे.
हा तर त्या फायबर पेक्षा हे फायबर हलका आहे, मजबूत आहे आणि एकदम धागा तयार झाला ओरिजिनल. आणि जनतेला प्रोत्साहन देण्यासाठी हे माहिती सुद्धा सांगतात, अनेक लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे.
माहिती सांगतो. हो, मार्गदर्शन केलेलं आहे.
हा, तर आता आपण बघूया पाचवी प्रक्रिया आहे की या ठिकाणी हा
हे जे फायबर आहे हे फायबर टाकायचं,
हा आता स्वच्छ केलेलं फायबर या मशीन मध्ये टाकायचं.
फायबर रसी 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 बनवायचं मशीन मध्ये, रोप मेकिंग मशीन म्हणतात त्याला.
हा बघा या ठिकाणी जवळ येऊन बघू शकतात आपण, ही रोप मेकिंग मशीन आहे आणि हे निघालेलं म्हणजे गाठा मुक्त केलेलं फायबर आहे आतरायचं आणि त्यानंतर दावा तयार होतील. तर जास्तीत जास्त किती आपल्याकडून धागा रोप तयार होतोय?
त्या मशीन वरती आपण रोजचं साठ किलो रसी काढू शकतो.
साठ किलो,
साठ किलो एक मशीन कॅपॅसिटी साठ किलो आहे.
साठ किलोचे. आणि किती लेबर लागतात मशीनला ऑपरेट करायला?
हे एक लेबर लागतो.
बघा एका मशीनवर आपण जास्तीत जास्त साठ किलोची कॅपॅसिटी आहे आणि एक लेबर हँडल करू शकतो.
एक लेबर
त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वगैरे मशीनला येऊ शकतो का?
नाही, काय झिरो मेंटेनन्स काम आहे, झिरो मेंटेनन्स.
झिरो मेंटेनन्स. आणि हे कुठून आपण सुरुवातीला मागवले किंवा अडचण आपल्याला
ही आम्ही साऊथ मधून मशीन मागवलेली सोलापूर.
साऊथ मधून मागवले, कारण का हे जवळपास तर उपलब्ध नाही आणि अशा पार्ट वगैरे आपल्याला इथं कोणी माहिती पण देत नाही.
नाही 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 देत नाही, देत नाही.
सुरुवातीला खूप भरपूर अडचण आली.
त्यासाठी आम्ही साऊथ मधून घेतला, आम्ही अभ्यास केला पूर्ण, मी माझ्या बंधूंचा पूर्ण अभ्यास केला व आपल्या इथल्या लोकांना रोजगार मिळावा, त्यांनी व्यवसाय चालू करावा म्हणून बसवराज मी हे स्वतः मशीन तयारी करत आलो.
हा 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 स्वतः तिथं माहिती जाऊन घेतली आणि नंतर सुरुवात केली.
घेतली आणि सुरुवात केली.
ठीक आहे का?
रोप मेकिंग मशीन चालू आहे,
कॅमेऱ्यामध्ये आपण बघू शकता की टाकलेला फायबर या ठिकाणी हळूच येत आहे आणि आलेल्या दोन अँगल मधून या ठिकाणी धागा तयार होत आहे. आता आपण दोन इथं बॉबिन लावलेले आहेत.
दोन बॉबिन आहे.
हा आणि
अशा दिवसाला तुम्ही याच्यामध्ये साठ किलो माल तयार करू शकता. एक मशीन साठ किलो माल तयार होतो.
तर साठ किलो साठी किती बॉबिन लागतात तरी अंदाजा?
साठ किलोला आठ बॉबिन लागतात.
आठ बॉबिन लागतात.
आठ बॉबिन पूर्ण झाल्यानंतर साठ किलो माल तयार होतात.
हा साठ किलो. आणि एका बॉबिनला किती वेळ लागतो असं बनवायला?
एक बॉबिन बनायला म्हणजे दोन बॉबिन भरायला एक ते सव्वा तास लागतो.
तास लागतो. आता मग ह्या मशीन चालवायला एक व्यक्ती पुरेसा आहे
एक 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 काम जातो.
आणि ते सारखं असं टाकावं लागतो का आपल्याला
माहितीच नाही. हे क्वालिटी मेंटेन करायला टाकावं लागतं.
क्वालिटीसाठी? त्याला जास्त काय खर्च किंवा मग एखादा पार्ट जर खराब झाला कुठं मिळेल आपल्या रिपेअरिंगला?
झिरो मेंटेनन्स आपल्याकडे अवेलेबल, आमच्याकडे टीम आहे, आमच्या तिथं मध्ये आहे.
आपल्याकडे अवेलेबल टीम आहे. ओके,
आमच्याकडे क्वालिटीवर भर दिला जातो.
हा
अतिशय साऊथ पेक्षा सुद्धा चांगली क्वालिटी आम्ही तयार करतो तुम्हाला.
बरोबर आहे.
हा,
आपण पाठीमागं बघितलं या ठिकाणी बघू शकतात की ह्याची जी लेवल आहे ती एकसारखी आहे आणि त्याची स्वच्छता सुद्धा खूप छान आहे.
साऊथ.
आणि धागा जर आपण ओढून जर बघितला तर मजबूती सुद्धा छान आहे.
मजबुरी खूप आहे.
हा. तर सुरुवातीला हे प्रोडक्शन तयार करताना माल विकायला आपल्याला खूप अडचणी आल्या असतील.
खूप खूप अडचणी जरा स्टेबल झालं होतं.
हा, आणि बरेच लोक नाव पण ठेवतात की हे असं केल्यानं होतंय का, कुठं आपण माल गोळा करायचा असतो का?
ना.
अं,
नाही, नाव ठेवणारे लोक नाव ठेवले भरपूर, तरी आम्ही आमचं जे आमचं जिद्द होती ते जिद्द सोडली नाही.
हा हा सोडले नाही, हो बरोबर आहे.
आम्ही आमच्या जिद्दीवर ठाम राहिलो, आज करून दाखवतो.
आणि जसं की मगाशी यांच्या पप्पांनी सांगितलं की यांचं एकच स्वप्न होतं की आपण स्वतःचा मालक बनून स्वतःचा उद्योग निर्माण करायचा आणि आपल्या लोकांना मदत करायची, आणि अखेर शेवट तुम्ही ते करून दाखवलंय.
रोजगार
आणि आज महाराष्ट्रात सावंत इंडस्ट्री म्हणून एक चांगलं नाव मिळालेलं आहे आणि अनेक पुरस्कार सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत.
मिळालेले मिळाले मिळाले.
जे मूर्त्या तयार होतात त्यासाठी त्याची पॅकिंग केली जाते.
आमचं तिसरं प्रोडक्शन आहे सर. हे आमचं तिसरं प्रोडक्शन हे जे की हे आपण पाहू शकतो आपण हे फायबरचं बंडल आहे.
हा, हे तिसरं प्रोडक्शन आहे. हा हा हा
हे बंडल आपण जे गणेश मूर्ती बनवल्या जातात, शिवाजी महाराजांची मूर्ती बनवल्या जातात, त्यासाठी हे वापरलं जातं.
हा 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 बघा, टाकून दिलेल्या नारळापासून कोकोपीट, फायबर, काट्या आणि त्यासाठी पुन्हा आणखीन हे मूर्त्यांसाठी बनवलेलं जे फायबर आहे आणि मूर्तिकार जेवढे मूर्त्या बनवतात विविध आहे.
हो सर, आम्ही हे होलसेल मध्ये देतो.
हा हा
हा आमचा माल जो आहे सोलापूर, जळगाव, बुलढाणा, बीड, धाराशिव, मुरुड, लोहा, नांदेड ह्या भागामध्ये विकला जातो.
हा बघा,
तेथील मूर्तिकार येतात, आमच्याकडे माल घेऊन जातो.
शंभर टक्के.
त्यामध्ये
तर हे त्या ठिकाणी आपण बघू शकता ते स्टोरेज केलेलं फायबर आहे आणि या ठिकाणी यांनी स्वतः पॅकिंग केलेलं हे बॉक्स आहे, जेणेकरून आपल्याला पॅकिंग करून ते फायबर मूर्त्यासाठी दिला जातो.
सर, आम्ही हा प्रकल्प जो आहे सन दोन हजार सोळा मध्ये सुरू केला होता.
हा हा
तो प्रायोगिक तत्वावर Latur मध्ये सुरू केला होता आमच्या मित्राच्या जागेमध्ये.
बर हा मित्राच्याच जागेमध्ये.
तिथं आम्ही मित्राच्या जागेत सुरू केला होता.
बर
मग ते सक्सेस झाल्यानंतर आम्हाला थोडी ट्रान्सपोर्टची अडचण यायला लागली होती.
हा बर
मग ह्या Latur ऍडिशनल एमआयडीसी मध्ये आम्हाला ही जागा मिळाली.
हा बर
आम्ही तर आपल्याला सुरू केला सर. तर दोन हजार अठरा पासून आम्ही ते आज रोजी पण काम आमचं चालू आहे सर.
हा चालू आहे.
हा.
आणि आता आपण मगाशी सांगितलं की अनेक ठिकाणी आपण व्हिजिट करून याचं गायडन्स केलेले आहे आणि मशिनरी पण उपलब्ध करून दिलेली आहे.
हो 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 सुरुवातीला ज्यावेळेस हा व्यवसाय करायला ठरलेला आहे त्यावेळेस माझे छोटे बंधुराज श्री तुषार सावंत यांनी साऊथ मध्ये खूप ठिकाणी जाऊन हे पाहून आले, विजिट केले, अभ्यास केला, याचा खूप त्यांनी अभ्यास केला.
हा. पाहून आले, व्हिजिट दिली, अभ्यास केला. हम्म. हा हा
तिथं जे काय संघर्ष झाला आपल्या इथल्या लोकांना मिळू नये, मराठी लोकांना मिळू नये, तसा त्रास होऊ नये, हे भावना आमच्या बंधुराच्या मनामध्ये आली व आपल्या मराठी तरुणाने, मनुष्याने हा व्यवसाय चालू करावा व आपला रोजगार निर्माण करावा व इतरांनाही रोजगार द्यावा म्हणून आम्ही हे व्यवसाय सुरू केलेला आहे.
हा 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 बरोबर आहे. हम्म. हा हा
व माझे बंधुराज हे इथे येणाऱ्या अनेक लोकांना माहिती देतात व त्यांना रोजगार चालू करण्यासाठी संपूर्ण जी काही माहिती लागेल, ज्या मशीन लागतील ते मशीन आम्ही तयार करून लोकांना उपलब्ध करून देतो.
हा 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 उपलब्ध करून देतात. एखाद्या ठिकाणी सुरू झाला का असा प्रकल्प आपला बघून?
हो, आमचा प्रोजेक्ट पाहून भारतामध्ये जवळजवळ तेरा चौदा ठिकाणी हा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे.
हा हा त्या बात आहे, तेरा चौदा ठिकाणी भारतामध्ये.
भारतामध्ये भारतामध्ये जिथं
बघा प्रेक्षकांनो, काही लोक असतात की आपण व्यवसाय सुरू केलाय, दुसऱ्याला का सांगायचं, दुसरा माणूस का पुढे जाऊ द्यायचा. पण ह्यांची जी भावना आहे की आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, जसा दक्षिणेकडे व्यवसाय आहे तसा आपल्या मध्य भारतात सुद्धा व्यवसाय सुरू झाला पाहिजे. काय
नक्की सर, हे जसं आम्ही सुरुवातीला आम्ही फक्त काय आमचं कॉन्स्ट्रक्शन सुरुवातीला फक्त रसीवर होतं, काथ्यावर, काथ्या बनवायचं.
हा हा काट्या बनवायचा.
हा, त्यानंतर आम्हाला कोकोपीट बनतं हे माहीत झालं.
हा, कोकोपीट बनतंय नंतर माहित झालंय, सुरुवातीला नव्हतं.
नंतर माहीत झालं, सुरुवातीला माहीत नव्हतं.
बघा, हा
कोकोपीट नंतर आम्हाला माहित झालं की मूर्ती फायबर बनलं जातं.
मूर्ती फायबर वेगळं बनलं जातंय.
हा, त्यानंतर आम्हाला दुसरं आमचं जे प्रोजेक्ट आहे सर पुढच्या भविष्यामध्ये, हे आमचं डोरमॅटचं आहे, बॉस्टिकचं आहे, त्यानंतर कुशनसाठी जे सीट वापरलं जातं फायबरच्या, कोकोनट फायबरच्या, ते बनवायचे सर आम्हाला.
हा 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 हो हो आहेत, बरोबर आहे, ठीक आहे. बघा, एक एक पाऊल टाकल्यानंतर आपल्याला लक्षात येते की कोकोपीटची माहिती नंतर मिळाली. आता जे डोर मॅट आहेत, कुशन आहेत, अशा प्रोडक्शन मध्ये आपल्याला जाता येतं.
ते लोक घेऊन जातात. हे कसं आहे, जे लोक शेतकरी फळबाग करणार असतात त्या फळबागाला हे फळबाग करण्यासाठी वापरलं जातं ते.
हा हम्म हम्म वापरलं जात आहे.
आणि ज्याचं माळरान आहे त्या माळरानामध्ये हे टाकल्यानंतर जमिनीची सुपीकता वाढते, सुपीक हा सुपीकता होते जमिनीची,
हा हम्म सुपीकता वाढवली जाते. बघा, अशा आणखीन गोष्टी आहेत की एकदा आपण माहिती घेतली की आपल्याला दुसरी माहिती मिळत जाते की हे जे मुरमाच्या शेतावर जमिनीवर जर टाकलं तर सुपीकता निर्माण होते आणि हा
सुपीकता होती. आणि मुरमाड जे माळरान असतं त्या माळरान हे कोको नारळाचं केस जर टाकून टाकलं ते पाणी धरून बसतं, रोप चांगलं, उत्पन्न चांगलं होतं शेतकऱ्यांचं.
हा पाणी धरून बसते, उत्पन्न चांगलं निघतंय. काय शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत असं आहे का?
हा, आणि खूप चांगलं शेतकरी पत्रिका प्रक्रिया
आणि कुठं कुठं घेऊन गेलेले ते आता जवळपास आपल्याला
हे आहे जे आहेत ना आमच्या आसपासचे शेतकरी घेऊन गेले, घेऊन जातात, ज्यांना माहिती आहे ते घेऊन जातात.
सर्व घेऊन जातात. ठीक ठीक हा बरोबर आहे, ठीक आहे.
आणि भविष्यामध्ये हे लोकांना माहित झालं आमच्याकडे एक कण सुद्धा राहणार नाही तसं.
तर आपले Latur जिल्ह्यामध्ये नवीन ऍडिशनल एम I D C मध्ये सावंत इंडस्ट्री किंवा नारळ इंडस्ट्री म्हणून आपली यांची प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये आपण भेट देऊ शकतात आणि ही माहिती आपण जाणून घेऊ शकता.
मी आज समाधानी असो आज.
की स्वतःचा व्यवसाय केला, बेजारी झाली, दक्षिणेकडे जावं लागलं माहिती घ्यायला.
हा, खूप त्रास झाला, खूप दक्षिणेत जावं लागलं, तिथं खूप वेळ द्यावा लागला.
हा हा
तिथं एक कसं आहे सर, दक्षिणेमध्ये गेला नाही तर लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो, आपल्याकडे लोकांना लँग्वेजचा प्रॉब्लेम होतो.
लॉंग समजतच नाही. हा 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 हा
दक्षिणमध्ये गेल्यानंतर ते लोक आपल्याला मनाचा रिस्पॉन्स देत नाहीत.
हो
तरी बी माझे छोटे बंधुराज तिथे जाऊन स्ट्रगल करून आले, तिथं पूर्ण माहिती घेऊन आले.
हा हा कारण कोकण आपलं सॉरी किनारपट्टी एरिया असल्यामुळं नारळाचं उत्पन्न जास्त आहे आणि नारळ हे एकमेव झाड असं आहे ज्याला आपण प्रत्येक प्रोडक्ट त्याचा वापरात येतो.
हा, नारळाला श्रीफळ म्हणलं जातं, ते बहुगुणी आहे, त्याच्या पण तुम्ही अनंत अशा गोष्टी बनवू शकता, बनवू शकतात.
श्रीफळ हा हा बहुगुणी आहे, अनंत गोष्टी बनवू शकतात.
नक्की सर, आम्ही केलेलं आहे तसं.
तर किती आपल्याला सर मंथली जर समजा प्रेक्षकांना आपल्याला पेमेंट असं एवढं आवडा अंदाज पडतं, एवढं उत्पन्नातून आम्ही जॉब पेक्षा चांगलं समाधानी आहोत.
हो सर, नक्की मी तुम्हाला सांगू शकतो सर, मी हाय जॉबच्या आम्ही नादी न लागता, आता मी आणि माझे पण दोघं आम्ही ग्रॅज्युएट झालेले आहेत, जॉब न करता आम्ही ह्या व्यवसायामध्ये शिरलेलो आहे.
हा हा हो
हा, पण ह्या व्यवसायाचा खूप अडचणीचा सामना करून आम्ही आज सक्सेसफुल झालेलो आहोत, समाधानी आहोत.
व्यवसायामध्ये आलेले. हम्म हम्म
आज आमच्या कोकोपीटला, काथ्याला महाराष्ट्रामधून मागणी येते, कोकोपीटला आउट महाराष्ट्रामधून मागणी आहे.
हम्म महाराष्ट्रामधून मागणी आहे. हम्म
आम्ही रस्सी कोकोपीट झालं, आउट ऑफ महाराष्ट्र सुद्धा जातं आमचं.
हम्म.
हा, दुसऱ्या राज्यात पण आमच्या मागणीत आम्ही देत होतो.
बर, आउट ऑफ दुसऱ्या राज्यात पण. आणि जास्त मागणी कोकोपीटला नर्सरीसाठीच असेल, नर्सरीला चाललं जातं,
नर्सरी कोकोपीट हे फक्त नर्सरीसाठी चाललं जातं. हो, आजकाल काय झालं सर, शेतकऱ्यांना सुद्धा माहित झालं की कोकोपीट पासून आपण विविध प्रकारचे पालेभाज्या, फळभाज्या, रोप बन चांगलं घेऊ शकतो व खत हे खत म्हणून वापर करू शकतात.
चांगले घेऊ शकतो. हा, एक खत म्हणून सुद्धा पण त्याचा वापर करत आहे. बरोबर आहे.
ह्या कोरोना काळानंतर जे एज्युकेटेड लोक आहेत, समजा डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, टीचर असतील, त्यांनी हे टेरेस गार्डनचं एक प्रचलित झाले, टेरेस गार्डन संकल्पना खूप प्रचलित झाली.
हा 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 हम्म. हो, खूप प्रचलित झाली संकल्पना ती. हा हम्म.
मग त्यासाठी लोक हे कोकोपीट घेऊन जातात व आपल्या घरावर आपली शुद्ध नैसर्गिक पद्धतीने करतात.
कोकोपीट लागते. हा हम्म. छोटी शेती, गार्डन शेती चालू आहे.
हा.
बरोबर. गैरसमज असते की नर्सरीमध्ये ती माती असते, पण माती नाही, ते कोकोपीट आहे.
माती नाही, को- माती आहे. मग काही नसतं त्यांच्या टेक्निकनुसार करतात ते माती कोकोपीट मिक्स करून करतात.
हा हा मिक्स करून करतात.
हा, आणि अं, सांगायचं मला तर आम्ही आज मी आम्ही बंधुराज मिळून आमचं जे सावंत इंडस्ट्रीज आणि अग्रो प्रोडक्ट आहे ह्याचं वार्षिक जर तुम्ही उत्पन्न पाहिलं ते पन्नास ते पंचावन्न लाख रुपये जातं सर आमचं.
हा हा पन्नास ते पंचावन्न लाख.
लाख जातं.
आणि तुम्ही आणि तुमचे बंधू सगळे बघतात.
आम्ही मी आणि माझे बंधुराज बघतो,
हा, आणि तुमचे मग लेबर जे आहेत, मग आता तेवढं उत्पन्न आहे म्हणल्यावर समजा मंथली जर काढायचं म्हणलं तर ॲव्हरेज आपल्याला जास्तच निघत आहे.
लेबर आहेत आमचे. हा सर, काय अडचण नाही. हा चालू आहे कसं आहे.
हा, तर बघा, एक यशस्वी उद्योज उद्योजक म्हणून यांनी आतापर्यंत प्रवास केलेला आहे. आणि बाकीच्या जर समजा तरुण उद्योजकांना वाटत असेल की आपण ह्या व्यवसायाकडे वळावं का, तर तुमचं काय मार्गदर्शन राहील?
मी तर म्हणेल ना, आम्ही ते त्यासाठीच आम्ही हे व्हिडिओ मध्ये तुम्ही अं, सांगतो सर आम्ही की आपल्या मराठी तरुणाने अं, नोकरीच्या मागे ल- न लागता एका व्यवसायाकडे शिरलं पाहिजे.
हम्म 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 हा, ज्यांची इच्छा आहे की मला व्यवसायच करायचा आहे.
हा, व्यवसाय करायचा आणि कुठला तर वेगळा व्यवसाय करण्यासाठी हा व्यवसाय खूप चांगला आहे सर.
हम्म, चांगला आहे. हम्म.
आपण आपण पाहतो की रोज रोज ते ते व्यव- व्यवसाय झालेले आहेत, पण हा सगळ्यापेक्षा वेगळा नवीन व्यवसाय आहे, सगळ्यापेक्षा वेगळा व्यवसाय आणि ह्याला खूप स्कोप आहे, खूप स्कोप आहे,
हो, पण नवीन व्यवसाय हम्म स्कोप आहे. सर्वात महत्वाचं की कुठल्याही व्यवसायाचं परमिशन काढताना पर्यावरण पूरक व्यवसाय आहे का, इको फ्रेंडली आहे का, एन्व्हायरमेंटल परमिशन.
पर्यावरणपूरक आहे. भारत सरकारचा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत हा प्रयोग अं, प्रकल्प चालला जातो आणि ह्याला जिल्हा उद्योग केंद्र सुद्धा सहकार्य खूप करतं.
हा, स्वच्छ भारत, हा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आहे. तर
आमच्या Latur चे जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी सुद्धा आम्हाला सहकार्य करतात.
खूप सहकार्य. हा, बरोबर आहे. ह्याला अनुदान वगैरे काय असतं का सर?
आहे ते स्कीम आहे सर, जिल्हा उद- त्यासाठी जिल्हा उद्योग केंद्र संपर्क साधला की ते करतात.
आहेत का? बर, बनवण्यासाठी हे आपण प्रकल्प केलेला आहे. सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जास्तीत जास्त अशा माहितीसाठी व्हिडिओ चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.